कसं आणि काय करायचं यासाठी सदैव आम्ही तयार आहोत. You will get all support right from every corner. या गोंधळ सगळं निवडून आले.
कोण गेला? चला रे. चला आता आपण अकरा बारा नंबर कुठे आहे? अकरा बारा अकरा बारा ही बघ बस. चल तर आमची शीट अकरा बारा नंबर.
ही गाडी
तर आता आम्ही प्रॉपर बसलोय सीटवरती आणि आता निघणार आहोत नाला सोपारा. उतरणार आहोत आम्ही आता पुष्पा पार्क. नमस्कार मित्रांनो, मी महेश भानसे आपल्या मनापूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण चाललोय लोअर परेलला. तर लोअर परेलला आहे आपल्या प्रथम ज्या ठिकाणी मुंबईमध्ये होणाऱ्या साहित्य संघाला आता उठव सारे नाटकाची रिहर्सल आहे.
बापाच्या पायात पडा गावाल्यानो, तुम्ही गेला सगळा.
तर आता इकडे रिहर्सलला आलो आणि रिहर्सल आल्यानंतर इकडे नॉर्थ इंडियन नॉर्थ इंडियन वेळ झाला इकडे. आता आम्ही समोसा खाऊन झाले. तर इकडे आम्ही आज रिहर्सलला आलोय, खास म्हणजे रिहर्सलसाठी. आणि आपले साकोड्या गावचे भाऊ आहेत इकडे आणि हे आपले गुहागर ना, गुहागरचे. तर आता उठव सारे रान नाटकाची रिहर्सल चालू होती आता इकडे. आणि आपले मित्र आहेत तेव्हा कुठला हा हा इकडे मसालाच आहे. आणि हा कुठला भाऊ तू? हा इथला तू? हा हा पण इथला आहे, हा पण इथं कुडावले गावचा आहे. अशा पद्धतीने आम्ही आता रिहर्सलला आलो, रिहर्सलला सुरुवात होतो. चला, ही संपूर्ण टीम आहे इकडे आता उठव सारे रानची.
तो आला पाहिजे. काय
शेजारने बोलू नको ठाट, कोंबडा आवाज तुझा.
जरा सुस्ती उडेल ना. चला उद्या चहाची कॉफी पिऊया आपण आज. आणि इकडे आहे करी रोडच्या बाजूला, करी रोडच्या स्टेशनच्या बाजूलाच आहे, जामा मस्जिदच्या बाजूला. तर आम्ही आता चालू आहे रिहर्सलला, तर इथे बाजूला चहा प्यायसाठी खास आहे. माझ्याबरोबर आपले मित्र सुशांत ना, सुशांत सुशांत आहे गुहागरचा आपला मित्र आहे.
सुशांत आहे.
आम्ही सोबत काम करतोय. बरेचसे आहेत पण ते सगळे चहावाले आहेत, पण आम्ही कॉफीवाले म्हणून आम्ही सेपरेट बाहेर आलोय. चला
चालू आहे रिहर्सल.
आता तुझं कुठलं आहे कॅरेक्टर? तुझं समीर आहे ना, कुठल्या ह्याच्यात ना?
माझं समीर समीर हा, हे आता उठू सारे राणी.
आता उठव सारे. हा, आणि ह्याच्यात गाडी चुकली मध्ये
गाडी चुकल्यामुळे सुशांत नावाचं सेम कॅरेक्टर नावाचं नाव मिळालंय.
अच्छा सेम आहे. अरे वा.
हो, त्याच्यामध्ये म्हणजे त्या मुलीचा म्हणजे ती बहीण असते, भाऊ त्यांचा, ते दाखवलं गेले गाडी चुकली आणि
तर मित्रांनो, हां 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 हो काय, अच्छा गाडी चुकली मध्ये. तर
त्याच्यामध्ये समीर नावाचं कॅरेक्टर आहे.
तर मित्रांनो आता आम्ही रिहर्सलसाठी आलो होतो.
आता उठू सारा राणी.
याचं चौदा तारखेला शो आहे, चौदा पंधराला ना, पंधराला पंधराला हां पंधराला गाडी चुकली या शोमध्ये आहे.
पंधरा पंधरा आणि सोळा लागोपाठ आहेत दोन्ही.
सोळाला आता उठव सारे रान ह्याच्यामध्ये पण आहे.
आता उठू सारे
आणि आम्ही दोघं सोबतच आहोत, सोबत आहे.
सोबत आहेत
तर आता रिहर्सलसाठीच खास आलो होतो. बरं वाटतं. आणि त्यात काय आपल्या कोकणातली सगळी मुलं आहेत त्या कार्यक्रम संपूर्ण.
ऑल.
तर त्याच्यामध्ये खास करून आपण भेटणार आहोत नानांची जी भूमिका केली आहे तर ती सिरियलमध्ये आपला
हम्म.
कोण नाव त्याचं काय?
राया राया
राया. राया रायामध्ये अं, तो नाना म्हणून काम करतोय. त्याचं नाव काय आपल्या इथं?
आदेश घडवले.
आदेश घडवले. तर अं, अशा पद्धतीने तो सुद्धा इकडे नाटकात कॅरेक्टर आहे, चांगला उत्कृष्ट काम करतो.
हो हो.
आणि ढोलकी पिक्चर मध्ये तो जो नाचा होता, नाचा नाचा स्वप्नील कद्रेकर, स्वप्नील कद्रेकर त्यांच तो सुद्धा आमच्या बरोबरच आहे.
स्वप्नील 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 कद्रेकर.
म्हणजे चांगले का कारागीर, उत्कृष्ट कलाकार या आता उठव सारे नाटकामध्ये अ, समावेश आहेत.
सेम सेम नाटकामध्ये.
आणि उत्तम धमाल कॉमेडी करणारा नाना समीर सुंदर काम करतात. आणि माझ्यासोबत आहे सुशांत, त्याचं सुद्धा कॅरेक्टर खूप छान आहे. आपण आवर्जून ह्या आता उठव सारे नाटक बघा नक्कीच, कधी वेळ मिळेल तेव्हा जरूर या.
हो.
तर हो, एक मिनिट. तर हे आपले कलाकार आहेत आणि यांनी ढोलकी पिक्चर मध्ये खास म्हणून भूमिका केली आहे. का दादा, कुठली भूमिका केली होती?
नमस्कार, माझं नाव स्वप्नील कद्रेकर. मी ढोलकी चित्रपटामध्ये बत्ताशा ही भूमिका केलेली आहे.
अच्छा, तर आपल्या ह्या आता उठव सारे रानमध्ये हे असे कलाकार, उत्कृष्ट कलाकार काम करत आहेत, तर जरूर तुम्ही या. आणि इकडे सगळेजण अजून एक आहे नाना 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 नाना. अं, बरं मला सांगा, अं, कुठल्या सिरियलमध्ये तुम्ही काम केलं होतं?
नमस्कार नमस्कार, मी आदेश गडवले. अं, मी तसं म्हटलं तर ते का सिरियलमध्ये काम केलं आहे.
जोरात जोरात.
म्हणजे बाळू मामा, याड लागलं प्रेमाचं, वीर माझा विठोबा, परत अं, देव पावला, भरपूर सिरियल आहेत. तर त्याचं फेमस आहे बाळू मामा केलेलं आहे काम.
ओके, धन्यवाद. हो.
तर मित्रांनो, आता उठव सारे रानची रिहर्सल इकडे झाली होती आणि नाटकाचे हिरो सुद्धा इकडे आहेत, सचिन माळी सर.
<laughs> आता उठू सारे रानची रिहर्सल या ठिकाणी आता संपन्न झालेली आहे. सोळा तारखेला संध्याकाळी चार वाजता लोकरणवाडी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी प्रयोग साहित्य संघ मंदिर येथे आयोजित करण्यात आलेला. आपल्या सगळ्यांनी या प्रयोग हाऊसफुल झालेला आहे. ज्यांनी ज्यांनी तिकीट घेतलेले आहे त्यांनी प्रत्येकाने हा शो पाहण्यासाठी आवश्यक या, कारण देऊ नका आणि अप्रतिम नाटकाचा अनुभव घेऊन जा. आमच्या बरोबर आहे हा बघा आमचा छोटा बाल कलाकार आहे सोहम गोठण.
ए इकडे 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 सम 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 हा अच्छा.
यस, हा आमचा बाल कलाकार आहे सुपरस्टार सोहम गोठण. येस, युट्यूबर
आणि इकडे काय करणार आहे हा?
महेश भानशे हे आता उठू सारे रानमध्ये एका चांगल्या भूमिकेत आहेत. अतिशय सुंदर भूमिका आहे, छोटी आहे पण अतिशय सुंदर काम ते त्या ठिकाणी करतात. आपण नक्कीच पाहिलं या महेश भानशे यांचं काम नक्कीच पाहिलं या.
जरूर या. आणि आमचे सर दिग्दर्शक लेखक इकडे आहेत, जरा बिझी आहेत, सुनील माळी सर यांच्या प्रयत्नाने ही सगळी टीम इकडे उपस्थित आहे आणि चांगला उत्कृष्ट दर्जाचा हा कार्यक्रम आहे.
येस, बोलो ते घेऊन जा आठवणी
आणि इकडे सगळी त्यांची व्यवस्था, नाश्ता पाण्याची सगळी इथे सोयपाणी खूप छान पैकी केलं आहे.
ए ती पिशवी घेते.
आणि सरांचा हा नाटक खूप उत्तम आणि हाऊसफुल झालेला आहे. तर सरांना आमच्या सगळ्या जनतेकडून खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
Sir, आम्हाला दोन शब्द जरा सांगाल ना या कार्यक्रमाबद्दल, कसा आवर्जून लोकांपर्यंत पोहोचणारा कार्यक्रम?
आता उठवू सारे रान हा आत्ता जो या रविवारी शो आहे त्याचा लोकरवण ग्रामस्थ मंडळाने लावलेला आहे. आणि थोडं आनंदाची बाब सांगतो की जेव्हा जेव्हा याचा शो लागलेला आहे याला लो जो लोकाश्रय प्रेक्षकांचा आश्रय मिळाला आहे तो अतिशय चांगला आहे. आमच्या सगळ्यांची एनर्जी वाढवणार आहे, कारण सतत ज्या ज्या मंडळाने संघटनेने हे शो लावले ते सगळे हाऊसफुल हाऊस झाले. इतकं लोक या नाटकावरती प्रेम करतायत. आमची कलाकार तंत्रज्ञ टीम अगदी जीव ओतून याच्यामध्ये काम करते. तर आपण सगळ्यांनी या, कारण नाटकामध्ये प्रचंड अशी एक एनर्जेटिक युवा पिढीचा या जनरेशनला अनुसरून सगळं काही नाटक आहे आणि कोकणावरच्या वास्तवतेच्या आणि भविष्यावरती भाष्य करणारं नाटक आहे. तर जर तुम्ही कोकणातला असाल निश्चितपणे आता सध्या तुम्ही जी परिस्थिती पाहताय ती कुठेतरी प्रबोधनात्मक या नाटकाच्या माध्यमातून त्याच्या परिवर्तनाचा एक विचार सांगितलेला आहे. निश्चितपणे आपण सगळ्यांनी या आणि नाटक प्रत्यक्ष पहा. तुम्ही पाहिल्यानंतर त्याच्या प्रतिक्रिया आम्हाला जिथे कुठे तुम्हाला जमतील, फेसबुकवरती जमतील, व्हॉट्सअपवरती जमतील, इंस्टावरती तुमचे व्हिडिओ जरी बनवून पाठवले नाटक पाहिल्यानंतर तरी आम्हाला त्याची एक एनर्जी आणि ऊर्जा वाढवण्याचं काम होईल. Thank you, धन्यवाद. नक्की या, भेटूया.
सर, खूप छान. आणि हे नाटक बघता क्षणी रिहर्सलमध्ये डोळ्यात अक्षरशः अश्रू येतात, अशा प याच्या पद्धतीने हा नाटक रचलेला आहे. लेखक सर आहेत, दिग्दर्शक पण. सुंदर अप्रतिम असा कार्यक्रम आहे, नक्की जरूर या. चला.